नमस्कार मंडळी, मी अमृता आणि तुम्ही पाहताय aayushacha khajina. मंडळी, हिवाळ्याच्या काळात लोकांना सर्दी, खोकला आणि कफचा खूप त्रास होतो. अशा परिस्थितीत आपण आपल्या जेवणात खडे मसाले किंवा ज्याला आपण गरम मसाले सुद्धा म्हणतो यांचा समावेश केला पाहिजे. खड्या मसाल्यांमध्ये असे अनेक मसाले आहेत जे आपली प्रतिकार शक्ती वाढवतात आणि सर्दी आणि खोकल्यापासून या समस्या दूर करण्यास खूप मदत करतात. यापैकी एक म्हणजे जावित्री, ज्याला आपण इंग्रजीत मेस म्हणतो. तुम्ही त्याचे नाव देखील ऐकलं असेल. त्याची चव अन्नात सुगंध निर्माण करते. याने अन्नाची चव तर वाढतेच, पण हे तुम्हाला निरोगी देखील ठेवते. जावित्रीचा वापर अनेक आजारांमध्ये देखील केला जातो. आयुर्वेदात जावित्रीचा वापर रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला जावित्रीशी संबंधित प्रत्येक गोष्ट सांगणार आहोत. सर्वप्रथम आपल्या आहारात जावित्रीचा समावेश किती प्रमाणात करावा हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जावित्री पावडर बनवल्यानंतर तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी सुमारे दोन ते चार चिमूटभर ती घ्यावी लागेल. म्हणजेच तुम्हाला दररोज पाचशे मिलीग्रॅम ते एक ग्रॅम जावित्री घ्यायची आहे. आता जावित्रीचे फायदे आणि ते कसे सेवन करावे याबद्दल बोलूयात. मंडळी, जर तुम्हाला बराच काळ पोटाशी संबंधित कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत असेल, जसे की गॅस, आम्लपित्त, पोट फुगणं आणि अपचन, ज्याचा बहुतेक लोकांना त्रास असतो, तर आता जावित्री यावर रामबाण उपाय आहे. तुम्हाला फक्त अर्धा चमचा जावित्री कोमट पाण्यासोबत किंवा कोमट गाईच्या दुधासोबत घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा की जेवणानंतर अर्धा तास ते एका तासानंतरच तुम्हाला हे दूध किंवा पाण्यासोबत घ्यावं लागेल. ज्या लोकांना दातांच्या दीर्घकालीन समस्या आहेत, जसे की दातातून पू येणे, दात दुखी, तोंडाची दुर्गंधी, या दातांच्या समस्यांसाठी देखील जावित्री तुम्ही वापरू शकता. तुम्ही तयार केलेल्या जावित्री पावडरने ब्रश करू शकता. तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोनदा ब्रश करायचा आहे. तुम्हाला दाताच्या समस्येपासून याने खूप लवकर आराम मिळेल. ज्या लोकांना वारंवार कानात वेदना होतात, ज्यांना कानात संसर्ग होत राहतो, त्यांच्यासाठी जावित्री एक खूप चांगली उपचार पद्धती आहे. तुम्हाला फक्त जावित्री पावडरमध्ये थोडंसं पाणी मिसळून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि ती नंतर कानाभोवतीच्या भागावर लावायची आहे आणि पंधरा ते वीस मिनिटांनी पेस्ट सुकल्यानंतर ती कोमट पाण्याने धुवून घ्यायची. परंतु लक्षात ठेवा की पाणी तुमच्या कानात जाऊ नये. तुम्हाला लवकरच कानाच्या दुखण्यात फरक दिसून येईल. जर तुमची दृष्टी कमकुवत झाली असेल तर तुम्ही जावित्री वापरू शकता. तुम्हाला फक्त दोन चिमूटभर जावित्री पावडर घ्यायची आहे आणि ती रात्रभर एक कप पाण्यात भिजवायची आहे. सकाळी ते पाणी गाळून घ्या आणि पाण्याने डोळे स्वच्छ धुवा, म्हणजे डोळ्यांवर ते पाणी शिंपडा. यामुळे तुमची दृष्टी सुधारेलच, पण डोळ्यांमध्ये वारंवार लालसरपणा येणे, डोळ्यांना खाज सुटणे इत्यादी किरकोळ डोळ्यांच्या समस्यांपासूनही तुम्हाला याने लवकर आराम मिळेल. तसेच ज्यांना मधुमेह किंवा बीपीची समस्या आहे ते देखील जावित्री घेऊ शकतात आणि ते कोमट पाण्यासोबत किंवा गाईच्या दुधासोबत घेऊ शकतात. मंडळी, तुम्हाला सर्दी, खोकला, फ्लू किंवा कफ असो, तुम्ही कोणत्याही ऋतूत जावित्री घ्यावी आणि या किरकोळ समस्यांपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला फक्त एक किंवा दोन चिमूटभर जावित्री पावडर तुमच्या चहा, दूध किंवा कोमट पाण्यात मिसळायची आहे आणि खोकला, सर्दी आणि कफ यापासून किती लवकर याने आराम मिळतो ते तुम्ही बघालच. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की जावित्री नेहमीच आपल्या स्वयंपाकघरात मसाल्यांच्या स्वरूपात असते, म्हणूनच आपण आपल्या भाज्यांमध्ये देखील जावित्रीचा वापर केला पाहिजे. तुम्ही भाजी बनवताना त्यात दोन चिमूटभर जावित्री घाला आणि बस तुम्हाला जावित्रीचे फायदे मिळतील. तुम्हाला ते मिळेलच, पण तुमच्या जेवणाची चवही सुधारेल. मंडळी, आता इथे प्रश्न असा उद्भवतो की जर आपण जावित्री निर्धारित प्रमाणापेक्षा जास्त घेतली तर काय होईल? जर तुम्ही निर्धारित प्रमाणापेक्षा ती जास्त घेतली तर ते नुकसानच करतं. जावित्रीच्या बाबतीतही असंच आहे. जर तुम्ही जावित्री निर्धारित प्रमाणापेक्षा जास्त घेतली तर तुम्हाला पोटाशी संबंधित समस्यांना तोंड द्यावं लागू शकतं. यासोबतच तुम्हाला उलट्या आणि मळमळ सारख्या समस्या देखील होऊ शकतात. म्हणूनच जावित्री निर्धारित प्रमाणानुसार घ्या. म्हणून आम्ही तुम्हाला सांगितलं आहे की या आजारांसाठी अशा प्रकारे तुम्ही आता जावित्री वापरू शकता. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, सध्यासाठी एवढंच, पण आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.